Sanej Ayurvedic food supplement and medicine.
एक लाखाची दारू जप्त, एकास अटक. पिंपळगाव बसवंत पोलिसांची कामगिरी. निफाड तालुक्यातील पालखेड मिरचीचे येथील new Sarang hotel and bar अज्ञात चोरट्यांनी 24 मे 2025 रोजी फोडून दारूच्या बाटल्यांची चोरी केल्याची घटना घडली होती. या संदर्भात पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगानं पिंपळगाव बसवंत पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही आणि तसेच तांत्रिक बाबींच्या आधारे तपास सुरू केला होता. यातील एका आरोपी 6 जून रोजी पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अटक केली आहे. त्याच्याकडून जवळपास 1,10,000 रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर उर्वरित चार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. सदरची कामगिरी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, एपीआय जाधव, पीएसआय कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार निलेश जाधव, अमोल देशमुख, नितीन गाडवे, विकास वाळुंज, सागर धात्रक यांच्या पथकानं केली.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.